सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. विवाहितेच्या हाताला धरून लज्जास्पद वर्तन करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना शहरात घडली. या प्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचे नाव तंजील गफार खान असे आहे. त्याच्या विरुद्ध अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील वार्ड क्रमांक एक मध्ये राहणाऱ्या पती व पत्नीला आरोपीने जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केली. विवाहितेच्या हाताला धरून दहा रुपये महिना देण्याची मागणी केली. अत्याचाराची धमकी त्याने दिली. पाथर्डी तालुक्यातील करंजी पांढरीपूल रस्त्यावर चिचोंडी येथे परिसरातील शेतकऱ्यांनी मागील खरीप हंगामातील पीक विमा न मिळाल्याने सोमवारी सकाळी सरपंच अंबादास डमाळे यांच्या नेतृत्वाखाली दोन तास रस्ता रोको आंदोलन केले. मागील खरीप हंगामात एक रुपया पीक विमा घेतलेल्या मात्र वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना दहा ऑगस्टपर्यंत विम्याचा लाभ मिळेल अशी ग्वाही पाथर्डीचे तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे यांनी दिली. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. शेवगाव तालुक्यातील वाघोळी, ढोरजळगाव, चापडगाव येथील पतसंस्था तर वडुले येथील किराणा दुकान, बोधेगाव येथील गॅस एजन्सीचे कार्यालय चोरट्यांनी फोडल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली. दरम्यान श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही गावाला भेट दिली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. स्वाभिमानी श्रीरामपूर कृती समितीच्या वतीने जिल्हा मुख्यालयाच्या मागणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयावर निदर्शन करण्यात आले. चौदा जुलै या दिवशी स्वयंस्फूर्तीने तालुक्यात कडकडीत बंद पाळावा असे आवाहन यावेळी सुभाष त्रिभुवन यांनी केले. देवळाली प्रवरा येथे बचत गटाच्या अध्यक्षा असलेल्या महिलेला तिच्या पतीने संशयाच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी व कमरेच्या पट्ट्याने बेदम मारहाण करून जखमी केले. ही घटना देवळाली प्रवरा येथे तीस जून रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली. बचत गटाच्या पैशाचा भरणा घेण्यासाठी येणाऱ्या मुलाशी तू फोनवर का बोलते, तुझे त्याच्याशी संबंध आहे का, या कारणावरून पतीने पत्नीला लाथाबुक्क्यांनी व कमरेच्या पट्ट्याने बेदम मारहाण करून जखमी केले. त्यावरून राहुरी पोलीस ठाण्यात शिवीगाळ व मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुळा खोऱ्यातील कुरकुंडी नदीवरील शिरपुंजे देवहंडी लघु पाटबंधारे तलाव रविवारी तर प्रवरा खोऱ्यातील टिटवी येथील लघु पाटबंधारे तलाव सोमवारी पूर्ण क्षमतेने भरल्याने ओव्हरफ्लो झाले. यामुळे मुळा नदीच्या विसर्गात तर निळवंडे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होऊ लागली आहे. जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी विजेच्या कडकडाटासह वीज, वारा व अतिवृष्टीचा इशारा भारतीय हवामान खात्याद्वारे व्यक्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील जनतेने दक्षता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलंय. दरम्यान सोमवारी रात्री नगर शहरासह परिसरात पावसाला सुरुवात झाली. तसेच पाथर्डी, जामखेड परिसरात पाऊस झाला. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात बहुतांश भागात मंगळवारी व बुधवारी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. दारूच्या बाटल्या दिल्या नाही म्हणून देशी दारूच्या बाटल्या फोडून मॅनेजरला मारहाण केल्याची घटना दोन जुलैच्या रात्रीच्या दरम्यान देवळाली प्रवरा येथे घडली. श्रीनिवास राजाराम मोसकट्टी हे देवळाली प्रवरा येथे दारू दुकानात मॅनेजर म्हणून काम करतात. दोन जुलैच्या रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास आरोपी माऊली भागवत हा तेथे आला. तू माझ्या लोकांना दारूच्या बाटल्या का देत नाही असे म्हणत शिवीगाळ करून दारूच्या बाटलीची तोडफोड करून नुकसान केले. मोसकट्टी यांच्या फिर्यादीवरून आरोपी माऊली भागवत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे ग्रामस्थांना एक दीड महिन्यापासून पुरेसे पिण्याचे पाणी मिळत नाही. त्यामुळे सोमवारी संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळा ठोकला. राहुरी तालुक्यातील विविध गावांमध्ये शेतकऱ्यांच्या पाणबुडी मोटार व केबल चोरणाऱ्या टोळीने हौदूस घातलाय. दरम्यान भर दिवसा लाख येथून विद्युत पंप चोरून नेले जात असल्याने शेतकऱ्यांनी सतर्कता दाखवल्याने पाणबुडी मोटार चोरी करणाऱ्या टोळीतल्या दोन जणांना अटक करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.